अजून तरी मी स्वतः म्हणजे मी एवढं छातीने बोलतो असं नाही, पण मी हे जे काम करतो अनेक लोकांनी मला प्रलोभन दाखवली आहेत, अरे याची फी म्हटलं बा घेतली नाही, घेणार नाही, आणि फी घेणं आमच्या मार्गात नाही. आता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपली सुमारे तीस चाळीस माणसं हे काम करतात. अजूनही कोणाचा बोभाटा माझ्या कानावर नाही. ठीक आहे, काही चांगलं बोलता येत नाही, काही रागावतात, चिडतात, नको ते उद्योग करतात, भानगडी करतात, लावालाव्या करतात, गुंडगिरी, ते सगळं सगळं मला मान्य आहे. पण पैसे घेतल्याचं या लोकांचे रिपोर्ट माझ्या कानावर नाही. त्यामुळे मला थोडं जरा बरं वाटलं की ठीक आहे, आज ना उद्या तुम्हाला तुमच्या ह्याही चुका कळतील. आणि म्हणून सामाजिक काम करणं, समाजात नीती धैर्य मनोधैर्य देणं, जीवनातले जेवढे सगळे प्रश्न आहेत यांचा आणि अध्यात्माचा अतिशय जवळचा संबंध असतो. प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही वेगळे नाहीत. प्रपंचातच परमार्थ पाहायला शिकणं यालाच भारतीय संस्कृती म्हणतात. रोज आपण जे जीवन जगतो ते चांगलं, व्यवस्थित आणि रोज आपण जे जीवन जगतो ते चांगलं, व्यवस्थित आणि आनंददायी, आपल्याला हितकारक, आपल्याशी संबंध येणाऱ्या माणसाला हितकारक असं कसं होईल यासाठी झटणं, प्रयत्न करणं, सेवा उपासना करणं आणि मानवतेची जास्तीत जास्त वाटचाल करणं, असं ते सारखं रोज रोज सांगायचे. आमच्या ते अगदी नुसतं डोक्यामध्ये रोज रोज. आणि सुदैवाने गेली सुमारे तीस वर्ष ते म्हटलं बा महाराजांची इच्छा होती ती काही पूर्ण झाली नाही. आणि आमच्या महाराजांनी हे सगळं करताना त्यांचं वय नव्वद पंच्याण्णवच्या पुढे झालं, गात्र क्षीण झाली, उभं राहावेना, त्याच्यामुळे दिसेना, बरेच त्यांचे हालते. म्हटलं बा आता मला आता राहावंसं काही वाटत नाही, परावलंबित्व आलं आणि माझी कोणी सेवा केलेली मला चालणार नाही, मी फार थोड्या दिवसाचा सोबती आहे. ठीक आहे म्हटलं बा आपला हा विषय आपला नाहीये, आपल्याला घेता येईल तेवढं घ्यावं. आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरला त्यांनी आपलं महानिर्वाण केलं. आणि केल्यानंतर एक असा प्रश्न निर्माण झाला की आपण चोवीस वर्षे या महापुरुषाच्या सहवासात राहिलो, आपणही बरेच लोकांना त्यांच्या अपरोक्ष, मी अनेक लोकांना सांगत सांगत आलेलो, मी तीस वर्षे हे काम करतो, तर मी आम्ही त्यांचं नाव घ्यायचो, महाराजांचं नाव घ्यायचो, काय डोक्यात येईल ते सांगायचो. तर चोवीस वर्ष ऐकलं होतं ना, म्हटलं बघ फार तर माझ्या चुका कमी व्हायला लागल्या, अगदी थोड्या चुका होत्या, त्यामुळे माझा आत्मविश्वास वाढायला लागला. आणि त्यात अशी काही चांगली भर पडली की दिवसेंदिवस महाराजांच्या कार्याची वाटचाल मी जेवढी जेवढी मनात आणली असेल तर तेवढी तेवढी महाराज पुरी करत गेले. आणि अशी करत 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 आज आपण कुठे आलो? सुमारे एकशे तीस पस्तीस केंद्र आज आपली महाराष्ट्रात आहेत. आत्ता इथं बसलेल्या लोकांमध्ये औरंगाबादची काही मंडळी आहेत, कोल्हापूरची काही मंडळी आहेत, साताऱ्याची काही मंडळी आहेत, नंदुरबारची काही मंडळी आहेत, मुंबईची काही मंडळी आहेत, जळगाव, धुळे, नगर इथली मंडळी. नाशिकच्या बद्दल काही मी बोलत नाही, इथून जवळ आहे. परंतु इथं आलेली ही जी काही मंडळी आहेत त्याच्यामध्ये असे ज्यांच्या गौऱ्या मसनात जाऊन पडल्यात, महिना दोन महिन्यात का दोन वर्षामध्ये मरणार आहेत अशी भूतं नाही आहेत. सगळी जवान मंडळी आहेत, अजून त्यांच्यामधली कर्तबगारी आहे. माझी जी अपेक्षा आहे की स्त्री असो या पुरुष असो की हे कार्य महाराज करतात याच्यावर विश्वास ठेवा. फार मोठे कार्याची आपल्यावरती धुरा येऊन पडलेली आहे आणि आपण या कार्याच्या वाटचालीमध्ये जे जे करत आलो त्याच्यात सगळ्यात कशातही कुणाला अपयश आलेलं नाहीये. तर हा जो खटाटोप आहे की मी वैयक्तिक प्रश्नोत्तर आता जरा कमी केली आहेत, कारण त्याच्यामध्ये या कार्याची वाटचाल आणि मार्गदर्शन हे जरा कमी व्हायला लागलं. त्यामुळे मी वैयक्तिक प्रश्नोत्तर फार थोड्या केंद्रावरती करतो. जिथं आपले काही सेवेकरी करतात तिथं मी करत नाही, जिथं कोणीच माणसं नाही तिथं मी अजूनही करतो. आणि कोल्हापूरला, नगरला किंवा अशा काही शहरांमध्ये आम्ही सकाळीच मानेवर खडा ठेवून, इथं दिंडोरीला गुरुवारी अगदी खडा मानेवर खडा ठेवून जे बसतो तो संध्याकाळपर्यंत एखाद्या भूतासारखं आमचं काम चालूच आहे, त्याच्यात हे नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आपली अनेक माणसं हे काम करतायत, याच्यात मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की तुम्हाला आणि बऱ्याच इथं लोकांना असं वाटेल की आपण तिथं आल्यानंतर यांना वैयक्तिक काही विचारलेलं होतं, आपलं तेवढं संकट झालं, पण इथं येऊन बघावं तर जरा काही वेगळं वेगळंच आहे सगळं. तिथे हे यज्ञ काय आहे, हे अमकं काय आहे, ते तमकं काय आहे, पोथ्या काय आहे, हे सगळं नवीन माणसाला कुतूहल वाटतं. आमच्याकडे जे अगदी नवीन माणसं येतात गुरुवारी, ते एक तर गठ्ठा तिथं बूट घालून आला होता तिथं माझ्या समोर येऊन उभा राहिला. तर म्हटलं का हो तिथं बाहेर बोर्ड लिहिलेलं आहे? अहो म्हणे माझं लक्षच गेलं नाही, बूट काढायचा असतो का? म्हटलं बा आता तुम्ही स्वयंपाक घरात जर चपला घालून तुमच्या बायका स्वयंपाक करतात आणि तुम्ही खाता, तुम्हाला बुटाचा विधी निषेध कुठं राहिलेला आहे म्हटलं. माझं तुमच्यावर राग नाही म्हटलं महाराज, पण निदान बोर्ड बीड वाचत चला. आणि नाही मला अजूनही आयुष्यात माहित नाही की बूट काढून देवाच्या दारी जायचं, कारण देवाच्या दारी कधी गेलाच नाही तो, हे याचं उत्तर आहे.
तो दुसऱ्याच दारी गेलेला माणूस आहे, तुम्हाला माहिती ती दारं कोणची आहे ती, तुम्ही चर्चा करण्याची जागा नाही. तर म्हटलं महाराज जरा तो बूट काढा, आपण बाहेर ठेवा, हातपाय धुवा आणि नंतर आमच्याकडे या, नंतर आम्ही आपल्याशी बोलू. मी फार रागवत नाही तरी सुद्धा. एखादा मनुष्य त्याचं फार बेचाळीस पिढ्याचा उद्धार करून मोकळा होईल, पण मला माहिती आहे भूत चालत आलेलं आहे आणि सावध जाळ्यात आला असताना त्याला असं बिचकवलं की ते पुन्हा पळून जाताना मग मग कधीच येत नाही. आणि अशा सावधांवर तर आम्ही टपून बसलेलो आहोत. तर नंतर तो मला काय म्हणतो, दादा मला माफ करा, मी इथे सिगरेट प्यालेले चालेल का? काय त्याची काही चूक नाही हो, अजिबात चूक नाही. मी म्हटलं चालणार नाही बाबा, सिगरेट प्यायची नाही. बर बर तपकीर ओढलेली अजिबात चालणार नाही. सवयी तरी किती पाहणार. एका बाजूने काड्याची पेटी, सिगरेटची पेटी, एका बाजूने तपकिरीची डब्बी, केवढे केवढा गुलाम आहे तो. म्हटलं बा असल्या गुलाम लोकांनी जरा आत्मशोध. म्हणजे आम्ही गुलाम म्हटलं मग एक तपकिरीचा गुलाम, तुला बारा जन्म घ्यावे लागतील गारा, पण सिगरेट सुटेल तर तपकीर सुटणार नाही. म्हटलं इतकी फालतू गोष्ट आहे. कारण मी एका बाईला सांगितलं, बाई फक्त सकाळी आणि चार वाजता तंबाखू भाजून मिसरी लावायची नाही. बाबा सगळं सांगा पण येण्याच्याने होणार नाही. म्हणजे करून तर बघ, ती एक वर्षात सहा महिन्यांनी परत आली, म्हणे नाही तुम्हाला सराव लागला, म्हणले ते केल्याशिवाय मला चैनच पडत नाही. ह्या व्यसनाच्या अवदासा किती वाईट आहेत पहा, की तपकीर ही किती फालतूच गोष्ट आहे, दाताला मिश्री लावणं ही किती फालतूच गोष्ट आहे. परंतु मनुष्य एकदा एखाद्या व्यसनाचा गुलाम झाल्यानंतर व्यसनातून मुक्तता होत नाही. आता मला तुम्हाला मूळचा विषय समजून सांगायचा आहे.